तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. तर आज आपण भरपूर महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत, पण त्याआधी मला एक विनंती आहे, तुम्हाला विनंती करायची आहे की जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहे, जे पहिल्यांदाच आज व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला मी बोललेलं आवडत असेल तर. ज्या वैज्ञानिक गोष्टी आहेत ते साध्या सोप्या पद्धतीनं सगळ्यांना समजेल अशा पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न करते. जर तसं ऐकायला आवडत असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या रेसिपीज अगदी गावठी पद्धतीने किंवा माझ्या साध्या पद्धतीने मी बनवते, त्या जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ज्यांचं वजन स्टक झालं होतं त्यांचा आठवडा पूर्ण होत आलाय, तर मी सांगितलं होतं की काय करायचं आहे की वजन स्टक झालं असेल तर दहा टक्के आपल्याला आहार वाढवायचा आहे प्रत्येक टाईमचा, म्हणजे नाश्त्याचा, जेवणाचा. आणि जेव्हा एक आठवडा पूर्ण होईल, तुमच्या शरीराला सवय लागेल, तेव्हा वीस टक्के आहार कमी करायचा आहे. वीस टक्के म्हणजे तुम्ही समजू शकता एक चपातीचा दहावा भाग आणि एका चपातीचा विसावा भाग असं तुम्ही कमी करायचं आहे. एक चतकोरभर चपाती वाढवायची आहे, अर्धीभर चपाती कमी करायची, अर्ध्यापेक्षा थोडीशी कमी करायची आहे, कमी अर्ध्यापेक्षा कमी कमी करायची आहे. तर आता आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. त्याशिवाय आज आहे एकोणतीस तारीख, उद्या होणार आहे तीस तारीख. तर आपण एक ऑगस्टपासून आपली जर्नी सुरू केली होती, माहिती आहे तुम्हाला, वजन कमी करण्यासाठी. आता कुणी कुणी प्रॉपर पाळलेलं नाही, मी स्वतः प्रॉपर पाळलेलं नाही, पण माझं वजन तुम्ही बघितलेलं आहे. माझं वजन एक पॉईंट नऊ हां दोन किलो कमी झालेलं आहे. आणि आता मी शॉर्ट व्हिडिओमध्ये रोजच्या रोज तुम्हाला वजन शेअर करत आहे. जर तुमच्याकडे वजन काटा असेल तर तुम्ही ॲटलिस्ट वीकली बघा, रोज रोज बघितलं तरी चालेल, असं काय नाही. मी तुम्हाला शेअर करण्यासाठी माझं वजन दाखवते. आता ज्यांनी महिन्याचं चॅलेंज घेतलं होतं त्यांनी तुमचं वजन उद्या मोजा. एक्सेलचा डबल एक्सेलचे कपडे एक्सेलवर येऊ शकतात किंवा डायरेक्ट एमवर तर जाणार नाही आहेत, पण तुम्हाला स्वतःमध्ये हलकं वाटतंय का हे बघा. कोणती गोष्ट करायची आहे ना, आपल्याला पेशन्स ठेवायचे आहेत. म्हणून तुम्ही एकदा उद्या वजन मोजून बघा, तुम्हाला आनंद मिळतोय का, तुम्ही निराश होताय हे नक्की कमेंट करून सांगा. भरपूर जणांचं वजन आधीच लोकांनी मोजायला सुरुवात केलं आणि आधीच कमेंट करून सांगितलं. ज्यांनी अजिबातच मोजलेलं नाहीये त्यांनी उद्या मोजून बघा, किंवा अगदीच एक्साइटमेंट असेल तर आज मोजून बघितलं तरी चालेल. कारण आज आहे शुक्रवार, आलेला आहे शनिवार. आपल्याला सोमवारपासून आता सप्टेंबरची तयारी करायची आहे. रविवारी आहे एकतीस तारीख आणि सोमवारपासून आपल्याला सप्टेंबरचं प्लॅनिंग करायचं आहे. ते प्लॅनिंग मी तुम्हाला उद्या किंवा परवा शेअर नक्की करणार आहे. कुठल्या पॉईंट राहिलेत आपल्याला ते बघायचे. त्याआधी आज खूप महत्त्वाचा विषय बोलायचा आहे आपल्याला.
जो की आपल्याला सोमवारपासून फॉलो करायचा आहे. कारण आता ज्यांचं स्टक वजन झालंय त्यांचंसुद्धा जर्नी परत सोमवारपासून चालू होणार आहे, कारण आपण एका आठवड्याचा वेळ दिलेला. जे नवीन आहेत त्यांनी आपल्याबरोबर सोमवारपासून म्हणजे एक सप्टेंबरपासून आलं तरी खूप छान वार आलेला आहे. कारण कसं होतं, आपण म्हणतो शनिवारी चालू करेल, नाही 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 सोमवारी चालू करतो. सोमवारी पाच तारीख आहे, नको नको पंधरा तारखेला सुरू करतो, दहा तारखेला, असं आपण पुढे ढकलत जातो. पण यावेळेस एक सप्टेंबर सोमवारीच आलाय, बरोबर आहे ना? एकदा चेक करा, सोमवारी आलेला आहे. तर सोमवारपासून आपल्याला सप्टेंबरची तयारी करायची आहे. आता लक्षात घ्या, आज सगळ्यात महत्त्वाचा आली स्कूल बस. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला बघायचंय कोणता पॉईंट, की जर तुम्ही रोज दहा हजार पावले, तुम्हाला पण कळत असेल की तुम्ही जर प्रत्येक टाइमशी टाइम मॅनेजमेंट केलं ना, बरोबर ह्याच टायमिंगला बस जाते स्कूलची आणि मी टायमिंगलाच बरोबर चालायला बाहेर जाते, तसं तुम्ही पटापट कामं आवरायची आणि चालायला जायचे. आता तोच विषय आपला की रोज जर तुम्ही दहा हजार पावले चालली तर किती वजन कमी होईल. आता सगळ्यात मोठा प्रश्न येतो की बाबा दहा हजार पावले चालायला वेळ किती लागतो. तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही नॉर्मल स्लो एकदम चालत असाल, पद्धती असतात प्रत्येकाच्या, स्लो जर चालत असाल तर तुम्हाला सव्वा दोन तास, दोन ते सव्वा दोन तास लागतात. तुम्ही थोडंसं स्पीडनं म्हणजे नाही का आपण नॉर्मली आता स्कूलला आणायला जायचं आहे वगैरे आपण किंवा बाहेर जायचं तेव्हा कसं चालतो मीडियम पेसने, मीडियम पेसने, तर तेव्हा तुम्हाला दीड ते पावणे दोन तास लागू शकता किंवा अजून थोडंसं दोनपर्यंत लागू शकतं. पण तुम्ही जर फास्ट चालत असाल तर तुम्हाला दीड तासामध्ये कवर होतं. पण जर फास्ट चाललं तर तुमचा स्टॅमिना दीड तास चालण्याचा राहण्यासाठी तुम्हाला चांगला नाश्ता केला पाहिजे. पण नाश्ता केल्यानंतर तुम्ही लगेच चालायला जायचं नाही. आता मी चालायला जायचे पण माझा नाश्ता करून झालेला आहे. माझा नाश्ता अर्ध्या तासापूर्वी नाही पाऊण तासापूर्वी करून झाला आहे. त्याच्या नाश्ता केल्यानंतर मी घरातली कामं आवरले. तर तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही दहा हजार पावलांमध्ये सात ते आठ किलोमीटर चालता. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही मोबाईलमध्ये ॲप्स घ्या किंवा आपल्या स्मार्टवॉचमध्ये पण ते फीचर आहे ते बघू शकता तुम्ही. तर तुम्ही रोज जर सात ते आठ किलोमीटर चालला तर तुमच्या शरीरावर इतका छान परिणाम होणार आहे. माझं वजन कोणत्याही व्यायामाने खरंच पूर्ण झालेलं म्हणजे कमी झालेलं नाही आहे. का सांगते, कारण मला व्यायाम करण्याचा कंटाळा म्हणण्यापेक्षा मला व्यायाम करायला अकरा आणि बारा वाजता नाही व्यायाम करू शकत ना, आपल्याला घरातली कामं असतात, मग त्याच्यासाठी मी तर लवकर उठू शकत नाही. मी ऑलरेडी नाईट शिफ्ट करते, त्यामुळे मला घरातली उठून कामं करावी लागतात आणि त्याच्यानंतर मी सगळी कामं उरकल्यानंतर चालायला जाते आणि दुपारी झोपते. तर हे आहे. तर तुम्ही जर दहा हजार पावले रोज चालला तर सात ते आठ किलोमीटर तुम्ही चालणार आहे. दीड तासामध्ये ते पावणे दोन तासामध्ये तुम्ही कवर करू शकता, तुम्हाला जर वेळ मिळत नसेल तर. पण चालताना सुरुवात हळूहळूच करायची आहे, नंतर स्पीड वाढवायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला धाप लागतीये किंवा छातीत आपल्या थोडंसं अनकॉन्शियस होते, तुम्हाला समजतं कसं फिलिंग येतंय वगैरे. सुरुवातीला पाय वगैरे सगळे गोळेवर चढतात चालताना. तर तुम्ही हळूहळू सुरुवात करा, पाच हजार पावलांनी सुरुवात करा. घाई कोणत्याही गोष्टीची नाही आहे. कोणतीही परीक्षा देताना आपण वर्षभर अभ्यास करून शेवटी परीक्षा देतो, मग वजन कमी करायला तर अजून भरपूर पेशन्स ठेवायचे आहेत आपल्याला. आता तुम्हाला सांगते, नॉर्मली तुम्ही दहा हजार जर पावले चालला तर रोजच्या तुमच्या पावणे चारशे ते चारशे अप्रॉक्सिमेट चारशे कॅलरीज खर्च होतात. प्रत्येक माणसाच्या वजनावर ते डिपेंड असतं, पण मी सांगते तुम्हाला अप्रॉक्स तुमचे चारशे कॅलरीज कमी होतात. आता एक किलो फॅट म्हणजे सात हजार सातशे कॅलरीज असतात, सात हजार सातशे कॅलरीज. तर आता चारशे कॅलरीज जर रोज जळत असतील, तुमच्या खर्च होत असतील, तर महिन्याच्या होतात चार त्रिक बाराशे, बाराशे भागिले सात हजार सातशे, एक पॉईंट पंचावन्न म्हणजे दीड किलो तुमचं महिन्याभरामध्ये वजन कमी होईल. आता लक्षात घ्या, दहा हजार पावले चालून आलाय, आधीमध्ये पाणी प्यायचंय, ग्लास ग्लासनं तुम्ही पाणी प्यायचंय, उभ्यानं पाणी प्यायचं नाही. चालून आल्यावर शांतीत पाणी प्यायचंय, अर्ध्या तासाने पाऊण तासाने तहान लागेल तेव्हा शांतीत प्यायचंय, नाहीतर छाती धडधडतीये, हृदय वर खाली होते ना, आलीन गपगप पिऊन टाकली, तसं नाहीये. शांत पाणी प्यायचंय, ब्रेक घ्यायचा आहे थोडासा. पण लक्षात घ्या, तुम्ही दहा हजार पावले चालून आला आणि आल्या आल्या जर चालल्यामुळे भूक लागलीये म्हणून एक कप भर चहा, खारी असल्या गोष्टी खाल्ल्या किंवा मिठाई खाल्ली किंवा त्याचा काय उपयोगच नाहीये, त्याचा काही उपयोगच नाहीये. घेत खर्च केलंय तेवढं परत घेतल्यावर, त्या इंटेक केल्यावर काही उपयोगच नाहीये. त्यामुळे तुम्ही चालून आल्यानंतर जो प्रॉपर नॉर्मली लोक एकतर पहाटे चालायला जातात किंवा नॉर्मली नव्वद टक्के ज्या बायका आहेत त्यांनी घरातली कामं, म्हणजे माझ्यासारख्या माझ्यासारख्या म्हणजे बायकाच, तर घरातल्या कामं उरकल्यानंतरच चालायला जातात. त्यामुळं तुम्ही आल्यानंतर तुमचं दुपारचं जास्ती करून जेवणच असणार आहे, तर त्या जेवणामध्ये प्रॉपर डाळ, भाजी, भाकरी. आता काल आपण सांगितले भाकरी, खूप जणांनी चॅलेंज घेतले, माझं पण आहे भाकरीचं. तुम्हाला चपाती महिनाभर दिसणार नाही, फक्त मंगळवारी उपवासाला दिसेल. आणि रात्री तर मी भातच खाते, मला भात भयंकर आवडतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा कमेंट करून मला सांगा की भात कोणाकोणाला आवडतो. पण मी भात आणि चपाती किंवा भात आणि भाकरी एकत्र खात नाही. रात्री मसाले भात, दाल खिचडी, वरण भात असंच खाते. मिस्टरांसाठी फक्त चपात्या बनवते किंवा भाकरी टाकते, ते सुद्धा हलकंच खातात. तर मला हे सांगायचं की तुम्ही काय खायचंय ते खा, फक्त व्यवस्थित खा. मी तुम्हाला सगळे रूल सांगितलेले आहेत आधीच की मी कसं वजन कमी केलं आहे, हा माझा एक्सपिरियन्स आहे, तो मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही पण माझ्यासारखाच आहात म्हणून मी तुम्हाला हे सगळं शेअर करते. तर आज कमेंट करायची आहे की सोमवारपासून, ठीक आहे दोन दिवस सुट्टी, शनिवार रविवार, सोमवारपासून एक सप्टेंबरपासून आता गणपती बाप्पा आलेले आहेत, मला माहिती आहे सगळ्यांच्या घरी गोडधोड आहे, सगळ्यांच्या घरी गोडधोड आहे, तर प तरी पण तुम्ही प्रयत्न करायचा आहे. एक सप आजचा उद्या कराल ना तर सगळं फिसकटून जाईल. तर मला कमेंट करायची, अशी अडकते मी, गाडीची आवाज आली ना मी अडकून बसते. तर कमेंट करायची की हो मी रोज दहा हजार पावले चालणार आहे. आता लिहिलं दहा हजार म्हणजे लगेच दहा हजार नाही, पाच हजारांनी सुरुवात करा, पण कमेंट करा, आतून तुमचा कॉन्फिडन्स वाढवा, युनिवर्सला सांगा हो मी दहा हजार पावले चालली आहे, तुम्ही केलं आहे असं युनिवर्सला सांगा. युनिवर्स सगळं करणार आहे तुमचं, माझं वजन कमी झालं आहे असं युनिवर्सला सांगा, तुमचं नक्की वजन कमी होणार आहे. घराच्या भिंती ऐकत आहेत, युनिवर्स ऐकत आहे, सगळे ऐकणार आहे, तुमचं शरीर ऐकणार आहे. तुम्ही फक्त मनापासून प्रयत्न करा, सगळ्या गोष्टी ठीक होतील. वजन कमी झालं की तुम्ही ॲटोमॅटिक सुंदर दिसायला लागाल, तुम्हाला ॲटोमॅटिक आतून हलकं वाटायला लागेल, ॲटोमॅटिक तुमची मान उंच होईल. कारण वजन जास्त असल्यावर मान आपली खालीच असते. माझी स्वतःची मीच कोपऱ्यात बसलेली असायची, मलाच कसं तरी वाटायचं सगळ्यांसमोर यायला किंवा मुलीला सगळ्यांच्यामधून उचलून आणायला अनकम्फर्टेबल फील होतं सगळ्यात जास्त तर साडी घातल्यावर, जेव्हा वजन जास्त असतं. तर अशी कोणती गोष्ट मनात येऊ नये म्हणून आपल्याला आपलं वजन कमी करायचे आणि पेशन्स ठेवायचे. सगळं काही एकदम मिळत नाही, हळूहळू सगळं होईल. फक्त आतला कॉन्फिडन्स डाऊन होऊन द्यायचा नाही आहे, करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, ॲटोमॅटिक तुम्हाला यश मिळेल. चला तर मंडळी, thank you. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच चॅनलला आपल्या लाईक करा. तुमचे कोणी मित्र मैत्रिणी असतील ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि माझ्यासारखा पर्सनल एक्सपिरियन्सवरून वजन कमी करायचं असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. आणि काय नाही मग बस, thank you, bye bye. छान रहा, पाणी प्या, चाला, उद्यापासून सुरुवात करा, प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर सोमवारपासून दहा हजार पावले चालायला सुरुवात करा. Bye bye.